वैजापूर तालुक्यातील तलवाडा येथे टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन गेल्या 5 दिवसापासून सुरू आहे. स्पर्धा प्रथम पारितोषिक 71,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 41,000 रुपये आणि तृतीय पारितोषिक 21,000 रुपये, तर चतुर्थ पारितोषिक 15,000 रुपये असे देण्यात आलेलं आहे. प्रथम पारितोषिक माननीय श्री रमेश पाटील बोरनारे सर यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. द्वितीय पारितोषिक देण्यात आलेलं आहे ते म्हणजे भाऊसाहेब पाटील चिगडगावकर यांच्याकडून. तृतीय पारितोषिक देण्यात आलेलं आहे ते म्हणजे भगीनाथ दादा पाटील मगर यांच्याकडून आणि चतुर्थ पारितोषिक देण्यात आलेलं आहे ते म्हणजे रिकाबचंद शेठ पाटणे यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. तलवाडा क्रिकेट प्रीमियर लीग वर्ष 12वे नामदार चषक असे या स्पर्धेचे आयोजन असून MCC संघ तलवाडा यांच्याकडून हे आयोजन करण्यात आलेलं आहे. Bureau report, TV24, Vaijapur.
परतावलाय त्याने आणि खूप चांगला झेल टिपलाय तिथं, चांगला कमबॅक केलाय, चांगली ओव्हर हाताळतोय तो सोनू शेख. पहिल्या बॉलवर षटकार घालला, दुसरा बॉल डॉट.
कृषी उत्पन्न बाजार समिती माजी उपसभापती यांचा खतरनाक षटकार.
एक मिनिट.